मी फार लहानपणापासून स्मशानात गेलेलो आहे. म्हणजे ते वडिलांनी कधी बॅरियर ठेवलं नाही की अंत्ययात्रा आहे तर आहे, ही ही यात्रा अशीच संपते, सगळ्यांनाच जायचं आहे. हे भगवान बुद्धांना जे एक आकलन झालं की वार्धक्य येतं, मृत्यू येतो, तर ते प्रत्येकाला खरं तर यायला हवं. आणि मी लहान वयातच खूप अंत्ययात्रा अटेंड केल्या. काही दुर्दैवी मृत्यू मी माझ्या आयुष्यात फार लहान वयात किंवा तरुण वयात म्हणूया पाहिले. माझा अतिशय जीवश्च कंठश्च मित्र वयाच्या 20व्या वर्षी रस्त्यावर बाईक ॲक्सिडेंटमध्ये गेलेला आणि असहाय्यपणे मदत मागत गेलेला मी बघितलेला आहे. अतिशय उत्तम शरीर संपदा असलेला तो मित्र नंतर आम्हाला डॉक्टर असं म्हणाले की त्यांची तब्येत चांगली होती, ॲक्सिडेंट सो गंभीर नव्हता, पण तो माणूस घाबरून गेला. तर हे मृत्यूच्या क्षणी येणारं एकाकीपण जे आहे ना, की आता आपल्यासोबत कोणी नाही, पुढचा प्रवास एकट्याच आहे, तर हे सगळं बघितलेलं आहे. आणि त्यामुळे ती एक सवय होती. मी कोकणातला माणूस आहे, त्यामुळे कोकणामध्ये स्मशान, भूतकेतं आणि तंत्रमंत्र हे सगळं असं मातीत आहे त्यामुळे त्याची ओळख होती.
भीती नाही तुला?
भीती नाही, माझ्यासाठी सेटच इथे लावला गेला आहे स्मशानाचा.
<laughs>
त्या स्मशानातच मी बसून माझे उद्योग सगळे करत असतो, साधना करत असतो. सो व्हिज्युअली पण ते स्टनिंग होते. म्हणजे जेव्हा ते पडद्यावर सीन्स येतील ना, तेव्हा लोकांना पण बघायला मजा वाटेल की मराठी सिरियलच्या नेहमीच्या फॉर्मॅटपेक्षा काहीतरी वेगळं बघायला मिळेल.